नमस्कार, मी विद्या दाबडे, Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण वेगळे वेगळे योगा प्रकार करत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होत आहे. अनेक जणांच्या मला कमेंट्स येत आहेत की बांधा सुडौल होण्यासाठी काय करायचं तेवढं सांगा ताई. तर त्याच्याकरता मी एक योगा प्रकारही म्हणता येणार नाही किंवा असं नाही म्हणता येणार नाही, पण बांधा सुडौल होण्यासाठी काठीचा उपयोग करून आपल्याला काही करता येईल का, म्हणून मी ह्या काठीचा उपयोग करून काही करायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे मी अनुभव घेतलेला आहे की बांधा सुडैल होऊन जातो. म्हणून मी तुम्हाला आता तो योगा प्रकार सांगणार आहे. बांधा सुडैल होण्यासाठीचा हा प्रकार आहे. तर आता आपल्याला घरातली एखादी काठी किंवा लाकूड किंवा असा पाईप असला तर आपण घ्यायचा आहे आणि ह्याच्यामुळे आपल्याला बांधा सुडैल करायसाठी काही प्रकार करायचा आहे. तर असा श्वास घेत आपल्याला हात वर न्यायचा आहे, श्वास घेत, आणि ही काठी आपल्याला साईडला घ्यायची. साईडला घेताना असा कोपरा लावायचा आहे. परत हीच काठी आपल्याला डाव्या साईडला घ्यायची, आपल्या कमरेला आपला कोपरा लागला पाहिजे. दोन्ही पाय थोडंसं अंतर घ्यायचं आहे आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20. हे मी तुम्हाला 20 वेळा करून दाखवलेलं आहे. असं तुम्ही 100 वेळासुद्धा करू शकता. तुम्हाला जेवढा बांधा सुडैल करायचा आहे तेवढ्या वेळा तुम्ही जास्तीत जास्त वेळा करू शकता आणि आपला बांधा सुडैल करून घेऊ शकता. तर आता हातासाठी हीच काठी आपल्याला अशी सरळ घ्यायची आणि पूर्ण अशी फिरवायची. 1 2 3 4 आणि हे 5 विरुद्ध दिशेने. 1 2 3 4 आणि 5. किती साधं आणि सोपं आहे, अगदी तुम्ही कोणीही करू शकतं हे. आता हात वर घ्यायचा आहे असा, श्वास घेत वर, श्वास सोडत आपल्याला खाली जायचं आहे. 2, परत श्वास घेत वर, 3, परत 4, 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि हे कंप्लीट 20. रिलॅक्स. तर असे हे काठी वापरून केलेले आपण प्रकार आहेत. किती साधे सोपे आहेत हे मी तुम्हाला 10 वेळा 20 वेळा करून दाखवले. तुम्ही 100 वेळासुद्धा करू शकता आणि ह्याचा फायदा करून घेऊ शकता. तर हा अगदी तुम्ही घरामध्ये हॉलमध्ये करू शकता आणि ह्याला थोडंसं जेवल्यानंतर अगदी 2-3 तासच व्हायला पाहिजे असं काही नाही, थोडंसं पोट तुम्हाला रिकामं वाटलं की तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.